बघा, आज जी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ते खालीलप्रमाणे आहेत. बघा बघा काय आहे की पाच नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर पाच नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय दिला जाणार आहे. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर निश्चित कारसाठी अडीचशे रुपये. त्यानंतर दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान. त्यानंतर विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेची अट शिथिल करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय हा आपल्यासाठी आहे. बघा, जे मंत्रालयीन क्लर्क आहेत त्यांसाठी ही सर्वात मोठी Good News आहे. बघा काय आहे, मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा पाच हजार रुपये ठोक भत्ता दिला जाणार आहे. म्हणजे त्यांचं वेतन तर असणारच आहे, त्यांच्या वेतनाव्यतिरिक्त दर महिन्याला पाच हजार रुपयाचं त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन केलं जाणार आहे. इथून पुढे दर महिन्याला त्यांच्या वेतनात पाच हजार रुपये वाढ करून दिले जाणार आहेत. हा सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे. त्यानंतर रेशीम उद्योगांच्या विकासासाठी सिल्क समग्र योजना राबवणार आणि त्यानंतर द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना सात वर्षासाठी राबवणार. तर हे होते आजचे महत्त्वाचे निर्णय. त्यापैकी हा सर्वात महत्त्वाचा आणि आपल्यासाठी सर्वात Good News ही आहे की मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना इथून पुढे दर हजार दर महिन्याला पाच हजार रुपये ठोक भत्ता दिला जाणार आहे. ओके.